ॐ नीलांजनसमाभासं रविपुत्रौ यमाग्रजं छायामार्तंडसंभूतं तन्नमामि शनैश्चरम्। नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री ghevare गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण शनी महाराजांचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. शनी महाराज राशी परिवर्तन करणार म्हटलं की अगदी प्रत्येकाच्या पोटात गोळा आल्याशिवाय राहत नाही. शनी महाराजांनी काय आणले आपल्यासाठी, शनी महाराज आपल्याला काय फलं देऊ शकतात हे विचारच खूप मनामध्ये येऊन जातात. मग असे विचार करण्यापूर्वी आपण आपल्या प्रेक्षकांसाठी शास्त्रशुद्ध असं राशी भविष्य आणि जीवनाच्या वाटचालीसाठी हे व्हिडिओ बनवून आपण पोस्ट करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुळा राशीमध्ये शनी महाराज काय परिणाम देतील, म्हणजेच या जातकांना त्यांचे परिणाम कसे त्यांना पाहायला मिळणार आहेत. शनी महाराज हे 29 मार्च 2025 म्हणजे शनिवारी रात्री फाल्गुन महिन्यातील अमावस्येच्या दिवशी रात्री 9:42 मीन राशीमध्ये येत आहे. शनी महाराजांचा या दिवसाचा जो पुण्यकाळ पर्वकाळ सांगितलेला आहे हा संध्याकाळी 6:48 ते रात्री 12:36 पर्यंत आहे. मग मीन राशीतले शनी तुळा राशीच्या जातकांसाठी काय घेऊन आलेले आहेत हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तुळा राशीच्या जातकांसाठी शनी महाराज हे षष्ठ स्थानातनं भ्रमण करताय. सहावं स्थान हे शनी महाराजांसाठी शुभ सांगितलं गेलेलं आहे. उपचय स्थानामध्ये कुठलाही नैसर्गिक पापग्रह हा चांगलेच फळ देतो असं ज्योतिषशास्त्र नेहमी सांगतं. मग हे उपचय स्थान आहे, हे त्रिषडाय स्थानापैकी एक स्थान आहे. याचबरोबर हे अर्थकारणाचं स्थान आहे. मग याची फलप्राप्ती नेमकी कशी असणार आहे? षष्ठ स्थान रोग व्याधी पीडा, स्वतःच्या शरीराच्या प्रकृतीची काळजी घेत घेत तुम्हाला मार्गक्रमण करायला लावणारा शनी आहे.
व्यापारामध्ये यश तुमच्या पत्रिकेत तर असेल, आहेच ते जन्मकुंडलीवरनं, परंतु राशी परत्वे ज्या वेळेला षष्ठात शनी येतो, नोकरीमध्ये मोठ्या जागेवरती तुम्हाला बढतीचा योग आलेला असतो, येणार आहे. मातुल घराण्याचं विशेष प्रेम तुम्ही प्राप्त करून घेणार आहात. नोकरीमध्ये बदल संभवतो, अपेक्षेपेक्षा मोठी नोकरी आपल्याला मिळते. तुमच्या कार्याला, कर्तृत्वाला अगदी पाठीमागे वळून बघण्याची गरज नसते. हाताखाली काम करणारे लोक नक्कीच आपल्यासाठी मदतीची भूमिका दर्शवतात, परंतु षष्ठातला मीन राशीचा शनी आरोग्याला त्रास देतो. कुठले बहिरेपणा, फुफ्फुसाचे विकार, वाताचे विकार, कमी दृष्टी, ऐकायला कमी येणं अचानक, पायाचे विकार, वाताचे विकार, शरीराची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. मग कामाकडे तुम्ही लक्ष द्या, हे शनिदेव तुम्हाला सांगताय. शुभ आहे बाकी सर्व गोष्टींना. बढती झाली, नोकरीत मोठी जागा मिळाली, तुमचं काम कर्तृत्व बघून अगदी नवे नवे तुम्हाला अचानक धनप्राप्ती डोक्यात नव्हतं, मिळेल म्हणून अपेक्षा नव्हती, तरीही तो योग आला. शनिदेवांना तीन दृष्टी आहे ज्योतिषशास्त्रानं. पहिली त्यांची तृतीय दृष्टी अष्टमावर गेली आहे, अष्टमाला ऍक्टिव्ह करून टाकलंय, ऊर्जावान करून टाकलंय. अचानक धनप्राप्ती. आरोग्याच्या बाबतीत जर म्हणाल, ज्या जातकांचं वय खूप झालंय त्यांना अशी विशेष मोठी काही घटना घडणार नाही की जेणेकरून त्यांच्या आयुष्यावर संकट येऊ शकेल. जमिनीचे, कोर्टाचे, केसेसचे मार्ग निघण्याचा योग आहे. कर्तृत्वाला तुमचा सलाम आहे. स्वतःच्या पायावर उभे राहिला, स्वतः स्वतःच्या आयुष्याची निर्मिती करताय, काय पाहिजे अजून यापेक्षा वेगळं. याचबरोबर तुम्ही शत्रूंना सुद्धा मित्र करू शकतात, असा योग शनिदेवांनी तुमच्यासाठी आणलेला आहे या स्थानात विराजमान होऊन. शनी महाराजांची तृतीय दृष्टी अष्टमावरती गेल्यामुळे आयुष्य तुमचं सिक्युअर करून टाकलंय. विमा पॉलिसी काढा. अचानक म्हणून काही लोकांना लॉटरीचं तिकीट काढण्याची इच्छा असते, काही लोकांना शेअर मार्केटमध्ये आवड असते, याच्यामध्ये ते यशस्वी आहेत. शुभ शनी आहे षष्ठातला, उपचय स्थानातला, उत्तरोत्तर वाढ करून देणार आहे तो.
सप्तम दृष्टी शनिदेवांची आहे व्ययामध्ये, मोक्ष स्थानामध्ये. एकांत असं राहावंसं वाटेल, अध्यात्म करावासा वाटेल, मंत्र जप करावासा वाटेल, परदेशात जावंसं वाटेल, परदेशात जाल, नोकरीच्या निमित्तानं जाल, कामाच्या निमित्तानं जाल, तिथे स्थिर व्हाल. याचबरोबर कोणाला काही मदत लागली, सहकार्य लागलं, तुम्ही पुढे असाल सगळ्यांमध्ये. व्ययस्थानाच्या बाबतीत विचार करत असताना आपल्याला काही कर्ज घेण्याचे देण्याचे काही प्रसंग असतील, आर्थिक व्यवहार मिटवण्याच्या काही गोष्टी घटना असतील तर त्या सुद्धा तुमच्या परिपूर्ण होत आहे. तुमच्या कार्याला, कर्तृत्वाला अगदी जोड नाहीये. देशापलीकडे तुमची नावलौकिक कीर्ती होण्याचा योग शनिदेवांनी आणलेला आहे. उपभोग आपल्याला घेता आला पाहिजे. संयम ही गोष्ट महत्वाची. धीर. दशम दृष्टी शनिदेवांची ही तृतीय दृष्टी आहे. पराक्रमावर गेली आहे, शौर्यावर गेली आहे, तेजावरती गेली आहे, कर्तृत्वावरती गेली आहे. व्यापार उद्योग धंद्याला चालना मिळते आहे, कर्तृत्वाला यशाला अगदी पाठीशी घालताय. अश्वासारखी तुमची गगन भरारी होते आहे. आणि बहीण भावाला आपल्यापेक्षा लहान तुम्ही बरोबर घेऊन चालताय, यासारखा दुसरा मोठा काही विषय नाही. मग फक्त निगेटिव्ह नेरेटिव्ह फक्त तुमच्यासाठी प्रकृतीची काळजी आहे, आरोग्याची काळजी आहे, छोटं मोठं दुखणं अंगावरती तुम्हाला काढायचं नाही आहे, हे लक्षात जर आलं तर शनी महाराजांची खऱ्या अर्थानं कृपा कशी प्राप्त करून घ्यायची हे कळाल्याशिवाय, समजल्याशिवाय तुम्हाला राहणार नाहीये. षष्ठ स्थान रिपू रोगस्थान म्हटलंय. अष्टम स्थान आयुष्याचं विचार करायला लावणारं स्थान आहे. घडामोडी महत्वाच्या घडणार आहे. अचानक मोठा धनप्राप्तीचा योग करून देणार आहे, देणारच, होणारच. व्यायामध्ये मोक्ष आहे, एकांत आहे. फक्त कोणाच्या कोर्टाच्या केसेसच्या, पोलीस स्टेशनच्या लफड्यात पडायला नको आहे. दशमदृष्टी पराक्रम आहे, शौर्य आहे, तेज आहे. अडथळे येतील, थकून भागून जायचं नाहीये. आलेल्या एखाद्या विषयाकडे दुर्लक्ष करायचं ना, आपलं काम आपण करत राहायचं आहे. उपाय, ज्या दिवशी शनी महाराजांचा पुण्यकाल जो सांगितला गेलेला आहे, म्हणजेच 29 मार्च 25 ला संध्याकाळी 6:48 ते रात्री 12:36 किंवा या शनिवारच्या दिवशी पर्व काळाला तुम्हाला त्रासदायक नाहीये म्हणून आपण शनिदेवांचं काही करायचंच नाही का, बघायचंच नाही का, तहान लागल्यावरच विहीर खोदायची का? परिवर्तन होतंय, त्यांचं स्वागत करा, त्यांच्याविषयी तुम्ही भावना व्यक्त करा, तरी शनी महाराज चांगलं फल देतील तुम्हाला. या दिवशी एक भुक्त राहा, उपवास करा, उपोषण करा शक्य असेल तर. शनी महाराजांचं दर्शन घ्या, त्यांना तेलाचा अभिषेक करा, उडीद वाहा, मीठ वाहा, दान शक्य असेल तर सुवर्ण, लोखंड, नीलमणी, उडीद, म्हैस, तेल, काळ्या रंगाची घोंगडी, काळे फुलं, निळ्या रंगाचे फुलं वाहा पण शनिदेवांना आणि दानही करा. ज्यांना शक्य नाही सुवर्ण त्यांनी लोखंड दान करा कमीत कमी. आपले कोणी गुरुजी असेल, नित्याची सेवा करणारे कोणी ब्राह्मण असेल त्यांना आवर्जून द्या. नाही गुरुजी तुम्ही त्यांनाच, मग एखाद्या गरीबाला अन्नदान करा, त्याला वस्त्रदान करा, एखाद्या शाळेला तुम्ही पुस्तकं घेऊन द्या, तिथले ब्लॅकबोर्ड म्हणजे फळ्यांचं काम करून द्या. याचबरोबर जे गरीब आहे, ज्यांना राहण्यासाठी वास्तू नाहीये, घर बांधून द्या. जिथे गोशाळा आहे, जिथे म्हैसशाळा आहे तिथे पाण्याची व्यवस्था करून द्या. तिथल्या त्यांच्या एखाद्या दिवसाच्या गवताची व्यवस्था तुम्ही करून द्या. खऱ्या अर्थानं शनी महाराजांची कृपा तुम्ही करून घेणार आहात. तुम्हाला कुठलाही नित्य मंत्र जप करायचा नाहीये, शनी महाराजांची कृपा तुमच्यावरती राहणार आहे. फक्त तुम्ही या परिवर्तनाच्या दिवशी त्यांचं दर्शन घ्या, एवढी गोष्ट विशेष. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.